तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज विषय झाला, सकाळी सकाळी लवकर उठलो आणि व्यायाम करायची इच्छा झाली, तर चला म्हणलं, कारण आजपासून आपलं चॅलेंज आहे की आपण पुरा एक महिना, लगभग पुरा एक महिना कंटिन्यू ब्लॉग करू. जे बी होईन ॲक्टिव्हिटीज ते सगळ्या सगळ्या आपल्या चॅनलवरती अपलोड करू. आणि आपला जो ब्लॉग राहील हा फक्त तर फक्त जास्तीत जास्त पाच ते दहा मिनटाच्या आतमध्ये राहील आणि शंभर टक्के मी हा प्रयत्न करतो. आणि जे की होईन, जे घरचे सगळे सगळे ब्लॉग टाकीन. आणि येणाऱ्या दहा दिवसामध्ये आपले गणपती बाप्पा बसत आहे, तर गणपती बाप्पाचं जेवढं होईन आमचे काम ते पण दाखवीन. सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येणं जेवढा माझ्यानं होऊ शकतात तेवढं दाखवीन. तर चला आता थोडा व्यायाम करतो आणि मग जातो. जे की आपल्याला आजचा डेली आपलं जसं उठलो, आता आपल्याला सध्या काय धंदे काही नाही चालू आपल्या द्यायच्यानं, तर आपल्याला जाऊन फक्त गणपती बाप्पाचं मंदिरच तयार करणं आहे. या दहा दिवस आपल्याला फक्त गणपती बाप्पाचंच पाहायचं आहे. तर लवकरात लवकर उठतो आता आणि जातो. सगळ्यात पहिले व्यायाम करतो, व्यायाम करून आंघोळ करतो, आंघोळ करून बाहेर जातो. तर चला जाऊया आता व्यायाम करायला. तर मित्रांनो, फटाफट मस्तपैकी व्यायाम केला आणि आंघोळ केली आणि आपला मस्तपैकी चहा रेडी झाला. मग चहाशिवाय दिवस चांगला जात नाही, म्हणजे पुन्हा दिवस सुंदर होऊन जाते चहा प्यालो की आणि मस्त वाटते. चला फटाफट आवरतो आणि तयारी करून निघतो गावात जायसाठी. तर काहीच नाही, फक्त केस सुकायचे राहिले फटाफट. तर चहा घेतो पहिले गरम गरम मस्त. घरी चहा पाणी घेतला, जेवण केलं, इकडे गावात आलो की जिथं मंदिर बनवायचं त्या जागेवर जागेवर आलो तर तरी काही सामान गिमान काही नव्हतं. सामान जमा करायला आणि सगळं पोरं जमा करायला आम्हाला कमी जास्त वाजले तीन तीन वाजले आम्ही मंदिराचं काम सुरू केलं मित्रांनो. तर काहीच नाही, आमचं मंडप रस्तात, तर मंडपाला कसे ते बांबू असतात किंवा स्टीलचे पाईप असतात, त्या साचा असते, तो उभा केला, त्याच्यावर डायरेक्ट मंडप आतरून देतो. तशी गोष्ट आमच्या मंदिराची आहे. मंदिराचं एकदम शॉर्टकट काम केलेलं आहे. हे पोल गिल आणि हे जे दिसतात ग्रिल सारखे त्या सगळ्या आमच्या मंडळाच्या असतात. तर चार साईडनं चार पोल ठेवून घेतले आणि पटापट आम्ही सगळं सगळं मंदिर वर केलं. बाप्पाची यायची आतुरता लहान लहान लेकराले पण होती. लहान लहान लेकरं पण खूप म्हणजे मदत करत होते मंदिरा बनवण्यामध्ये. म्हणत की बस चार ते पाच दिवस बाकी आहे आणि आम्हाला पण मस्त वाटू राहिलं. तर मित्रांनो, हेच एक दहा दिवस की त्यात बाप्पा येतात, त्याची खरंच खूप जास्त आनंद होते. आणि पूर्ण दिवस गेला, पूर्ण दिवसाचा हा एक आमचा ब्लॉग बनला. मित्रांनो, खरंच एक मंदिर बनवून खूप मनाला शांती वाटत होती. असं करता करता पूर्ण आमचं मंदिर बनलं. तर हे पाहू शकता, फायनल असं मंदिर आमचं बनलं. तर मित्रांनो, बाकीचं काम आहे जे आपण उद्या करू. जर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला एवढं चांगलं वाटलं असेल तर नक्कीच फॉलो आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि भेटू उद्या ब्लॉगमध्ये. आज तरी मी व्हॉइस ओव्हर केला, पण पुढच्या ब्लॉगमध्ये मी व्हॉइस ओव्हर बिलकुल करणार नाही. मी डायरेक्टली जे तिथं होईल ते तिथं बोलीन आणि तुम्हाला तसाच ब्लॉग पाहायला भेटेल. शक्यतो प्रयत्न करेन की दहा मिनिटाचा हो. तर मित्रांनो, आज बघितलं तुम्ही मंदिराचं किती काम झालं. तर आता एवढं काम झालं, आता उद्या सकाळी जाणं आणि थोडंफार काम राहिलं ते करणं. ठीक आहे मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो आणि भेटू उद्या ब्लॉगमध्ये. जर व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर नक्कीच फॉलो आणि सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र. जर तुम्हाला मंदिर आवडलं असेल तर नक्कीच फॉलो करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग इथंच एंड करू.